संपत्तीच्या वादातून सख्या मेव्हण्याचा खून. ही धक्कादायक घटना बीड जिल्ह्यातील लिंबागणेश गावात घडली. यामध्ये निलेश ढास याचा मृत्यू झाला असून या प्रकरणात मयत निलेशच्या सख्या बहिणीच्या नवऱ्यासह 3 आरोपींना पोलिसांनी अटक केली. दरम्यान या प्रकरणातील आरोपींनी लोखंडी गजाने मारहाण करून निलेशचा खून केला व त्याला अपघाताचे स्वरूप दिले. मात्र पोलिसांनी अवघ्या 36 तासात या खुनाचा छडा लावला असून आरोपींना अटक केली.
अज्ञात आरोपीने इसम नामे लिंबागणेश येथील राहणारा निलेश डाफ वय 25 वर्ष याला मारून जे आहे ना तर मोटरसायकलवर अपघात दाखवण्याचा प्रयत्न केला होता मानसुंबा घाटामध्ये. त्याच्यानंतर तपास करण्यात आला. तसेच मयताचे वडील याच्या फिर्यादीवरून अज्ञात आरोपीविरुद्ध 302चा गुन्हा दाखल करण्यात आला नेकनूर पोलीस स्टेशन येथे. आणि त्यानंतर गोपनीय बातमीदाराच्या माध्यमातून माहिती काढण्यात आली व त्यातील 3 आरोपीला अटक करण्यात आलेला आहे.